या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर, उमरेड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मौजा उदासा शिवार नॅशनल हायवे क्रमांक तीनशे त्रेपन्न डी नागपूर ते उमरेड रोडवर एकतीस डिसेंबरच्या रात्री नऊ वाजता ते एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान अपघात झाल्याने या अपघातामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेत ट्रेलर क्रमांक एम एच पाच ए एम शून्य सात एक नऊच्या चालकाने आपल्या ताब्यातील वाहन ब्रेकडाऊन झाल्याने उभी असताना कार क्रमांक एम एच शेहेचाळीस पी सहा शून्य सहा शून्यच्या चालकाने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवून धडक मारल्याने ट्रेलर चालकास जखमी केले आणि त्यास कोणत्याही प्रथमोपचाराची मदत न देता घटनास्थळावरून पळून गेला. यात राजेंद्र कुमार राम, वय एकोणतीस वर्ष, राहणार कोतिया धरमपूर, ठाणा करंडा, जिल्हा गाझीपूर, उत्तर प्रदेश यांचा मृत्यू झाल्याची माहिती फिर्यादी दिनेश सिंग चंद्रदेव सिंग यादव, वय तेहतीस वर्ष, राहणार उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम परसोडी, उमरेड, जिल्हा नागपूर यांच्या चौकशी अहवालवरून कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे चार अ बांधवीसह कलम एकशे चौतीस, एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे उमरेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. याबाबतचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक दिनेश खुटेले, पोलीस स्टेशन उमरेड हे करीत आहेत. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.